आपण तर नेहमी उडदाची डाळीची भाजी करून खात असतो, पण आज आपण अगदी थोड्या वेगळ्या पद्धतीने अगदी छान चमचमीत अगदी झणझणीत अशी हिरव्या वाटाणाची उडदाची डाळ कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. अगदी गावरानी पद्धतीने अगदी छान अशी चविष्ट झणझणीत तरीदार अशी उडदाची डाळ आज आपण बनवणार आहोत. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण डाळ बनवण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये डाळ घ्यायची. इथे मी सालासटक असलेली उडदाची डाळ घेतली. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडीशी चणा डाळ किंवा आपल्याकडे नसेल म्हणजे चणा डाळ नसेल तर अगदी थोडीशी यामध्ये शेंगदाणे घाला. का घालता ते मला माहीत नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की मला आवर्जून तुम्ही सांगा. उडदाची डाळ बनवताना आपण नेहमी एक तर चणा डाळ किंवा शेंगदाणे हे वापरत असतो. तर त्यानंतर यांना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर काय करायचं, डाळ बुडेपर्यंत आपण पाणी घालून दहा ते पंधरा मिनिटं हिला भिजवून घेणार आहोत. डाळ भिजेपर्यंत आपण लगेच साईडला त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. जर आपल्याला वेळ नसेल डाळ भिजवण्यासाठी डायरेक्ट कुकरमध्ये एक सिटी करून आपण डाळ शिजवून घेतली तरी काही हरकत नाही. तर लगेच काय करायचं, पॅन घेतलाय, पॅन घेतल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं आपण तेल घालायचं. तेलामुळे आपले जे कांदे असतात एकसारखे भाजले जातात आणि पटकनी देखील ते भाजले जातात. तर आता आपण मंद आचेवरती छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत कांदा हा आपण भाजून घेणार आहोत. मंद आचेवरती कांदा हा भाजून घ्या, तो आतपर्यंत छान भाजला जातो आणि त्यामुळे आपली जी भाजीची ग्रेव्ही असते अगदी चविष्ट ती तयार होते. तर मंद आचेवरती छान मी कांदा हा भाजून घेतलाय. अशा पद्धतीने आपला कांदा हा भाजून झाल्यानंतर लगेचच काय करायचं, यामध्ये बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं. आता आपल्याला भाजी कितपत तिखट हवी त्यानुसार हिरवी मिरची, इथे चार ते पाच मी हिरव्या मिरच्या घातल्या. तर याला देखील आपण छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपला जी मिरची आणि जो आपण घातलेला खोबऱ्याचा किस आहे तो देखील आपण भाजून घेणार. तो भाजून झाल्यानंतर काय करायचं, यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आल्याचा तुकडा आणि अगदी भरपूर असे आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून याला देखील आपण आता छान याला भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण वाटण तयार केलं भाजीसाठी लागणारं, अगदी छान अशी आपली भाजी ही गावरानी पद्धतीने ती तयार होते. तर मसाला आपला छान भाजून तयार झाला आहे. लगेचच गॅस न बंद करता लय हा मसाल्याचा पॅन आपण साईडला ठेवून तो हलकासा गार करून घेऊया. आपला पॅन हलकासा म्हणजे जो मसाला आहे तो गार होईपर्यंत लगेचच आपण इकडे साईडला डाळ ही शिजवण्यासाठी ठेवून घेऊया. भिजलेली डाळ आहे ती अगदी पटकनी शिजून तयार होते. त्यासाठी इथे एक ते दीड ग्लास पाणी गरम करून घ्या. कढईमध्ये पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार जे भाजीला लागणारं मीठ आहे ते आपण आताच यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर छान कलर येण्यासाठी अगदी थोडीशी आपण यामध्ये हळदही घालणार आहोत. हळद घातल्यानंतर काय करायचं, लय भिजलेली डाळ आहे ती लगेचच आपण यामध्ये टाकून घेणार आहोत.
आपल्याला वेळ नसेल तर आपण ही प्रोसेस डायरेक्टली मिक्सरमध्ये सॉरी कुकरमध्ये करून घेतली तरी काही हरकत नाही. फक्त एवढं आहे, आपण कुकर थोडा टाळण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने काय होतं, आपलं पित्त वाढत नाही आणि आपल्याला सांधेदुखीचा त्रास देखील होत नाही. तर काय केलं मी, याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. झाकण ठेवून आता आपण डाळ ही शिजवून घेऊ. डाळ आपली तिकडे शिजते, आपला मसाला देखील गार झाला आहे. त्यामध्ये लगेचच आपण यामध्ये अगदी थोडासा टमाटा घालून लगेचच यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला छान याचं वाटण तयार करून घेऊ. टमाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी काही हरकत नाही. तर मसाला तयार झाला आहे. साईडला आपली डाळ देखील अगदी परफेक्ट मऊसूत शिजून ही तयार झाली आहे. अगदी थोडीशी आपल्याला कच्ची वाटत असेल तर आपण ज्यावेळेस ग्रेव्ही पुन्हा आणखी दोन ते तीन मिनटं उकळून घेतो, म्हणजे ग्रेव्ही शिजून घेतो, त्यावेळेस देखील आपली डाळ ही शिजणार आहे, म्हणून थोडी कच्ची राहिली तरी काही हरकत नाही. तर लगेचच आता आपण ही कढई साईडला ठेवून घेऊया आणि लगेचच जो पॅनमध्ये आपण मसाला तयार करून घेतला होता त्याच पॅनमध्ये आता आपण भाजीही तयार करून घेणार आहोत. भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम पॅन हा गरम करून घ्या. त्यामध्ये लय गरजेनुसार तेल, भाजी कितपत आपल्याला तिखट सॉरी तेलकट आवडते त्यानुसार तेल गरम करून घ्या. तेल हे घातल्यानंतर लगेच सर्वप्रथम यामध्ये आपण कढीपत्ता हा टाकणार आहोत. कढीपत्ता पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी काही हरकत नाही. कढीपत्ता छान तेलामध्ये परतून घ्यायचा. तेलामध्ये कढीपत्ता परतल्यानंतर लगेच तयार करून घेतलेला मसाला आपण यामध्ये टाकून घ्या. या पद्धतीने आपण वाटण तयार करून घेतले. हे वाटणामुळे अगदी छान अशी आपली चविष्ट भाजी ही तयार होते. अगदी सर्वजण आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. जर आपल्याकडे अचानक पाहुणे आले आणि आपल्याला काही भाजी सुचत नसेल तर ह्या पद्धतीने जर आपण हिरव्या वाटणाची उडदाची डाळ देखील आपण करून पाहुण्यांना खाऊ घातली ते देखील अगदी आवडून खातील एवढी तुम्हाला मी गॅरंटी देते. तर मसाला आपण मंद आचेवरती छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. म्हणजे या पद्धतीचं तेल सुटेपर्यंत मसाला आपण परतला तर आपली जी भाजी असते अगदी छान ती चविष्ट तयार होते. तर मसाला छान मी परतून घेतला आहे तेल सुटेपर्यंत. त्यानंतर यामध्ये काही मसाले आपण टाकणार आहोत. अगदी थोडीशी हळद घालणार आहोत. आधी देखील आपण हळद वापरली. त्यानंतर लगेच पिवळा मसाला जो गरम मसाला असतो तो घातला आहे मी यामध्ये. एक चमचा कोरिएंडर पावडर म्हणजे कोथिंबीर पावडर आणि एक चमचा धने पावडर घालून हा मसाला छान आपण यामध्ये परतून घेऊया. यामध्ये आपल्याला अगदी जास्तीचे कुठलेही मसाले आपल्याला आता वापरायचं नाही. लाल तिखट आपण वापरणार नाही आहोत. हिरवी मिरचीचा वापर आपण ह्या भाजीमध्ये केला आहे, म्हणून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला छान आता आपला परतला गेला आहे. लगेचच जी डाळ आपण शिजून घेतली होती ती सर्वप्रथम पूर्ण न घालता सर्वात आधी काय करायचं, अगदी थोडंसं घालायचं. यामुळे आपलं जे मसाल्याचं टेम्परेचर असतं ते व्यवस्थित मॅनेज होतं आणि त्यामुळे आपली भाजीला तरी छान येते आणि चव देखील अगदी छान येते. तर मी थोडीशी डाळ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि नंतरच संपूर्ण आपण पाण्यासकट यामध्ये डाळ ही टाकून घेऊया. आता आपल्याला ग्रेव्ही कितपत घट्टसर आणि किती गरजेनुसार ग्रेव्ही हवी त्यानुसार आपण पाणी कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर तुम्हाला ग्रेव्ही आणखी जास्ती हवी असेल तर पुन्हा आणखी तुम्ही यामध्ये अगदी थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं तरी काही हरकत नाही. गार पाण्याचा वापर करून घेऊ नका, त्यामुळे काय होतं माहिती का, गार पाण्यामुळे तरी चालली जाते, चव देखील आपली बिघडते. अगदी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून मंद आचेवरती आपल्याला आता ही ग्रेव्ही तीन ते चार मिनटं आपण हिला शिजवून घेणार आहोत. तर तीन ते चार मिनटानंतर तुम्ही बघा ग्रेव्हीला कलर देखील अगदी छान आला आहे, तरी देखील अगदी छान आली आणि जी ग्रेव्हीची कन्स कन्सिस्टन्सी असते ती देखील अगदी परफेक्ट अशी आपली आली आहे. अजिबात जास्ती पातळ देखील नाही, खूप जास्ती घट्ट देखील नाही, अगदी छान अशी आपली हिरव्या वाटणाची मसालेदार अगदी परफेक्ट अशी आपली उडदाची डाळीची भाजी ही तयार झाली. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी अगदी चविष्ट आहे, खायला देखील अगदी सर्वजण आवडून खातील. एका जा पोळीच्या जागेवरती दोन पोळ्या खातील एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. नक्की तुम्ही ह्या पद्धतीची भाजी ही बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.